घरामध्ये झाडे लावल्याने वातावरण शुद्ध होते आणि मन प्रसन्न राहते. आजकाल लोक घराच्या आतही झाडे लावू लागली आहेत, ज्यामुळे घराचे सौंदर्य तर वाढतेच, परंतु वास्तुदोषही दूर होतात. घरातील सुख समृद्धी ही झाडांशी जोडलेली असते, त्यामुळे घरात झाडे लावताना दिशेची विशेष काळजी घेतली पाहिजे. चुकीच्या दिशेला लावलेल्या झाडांमुळे नकारात्मकता आणि घराच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. तर वास्तुशास्त्रानुसार कुठली झाडे दक्षिण दिशेला लावू नयेत याविषयी आपण ज्योतिषांकडून ऐकणार आहोत.
नमस्कार, मी राजेश जोशी. दक्षिण दिशेला कोणती रोपे लावणे टाळावे? तर आपण वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये झाडे लावल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. झाडे रोपे योग्य दिशेने लावल्यास घरातील वास्तुदोष दूर होत असतात. तर चुकीच्या दिशेने झाडे लावले, झाडे किंवा रोपे ही नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, तसेच आर्थिक स्थिती पण बिघडवतात, आर्थिक समस्या उद्भवू शकतात, सुखसमृद्धी येणारी पण पळून जाते, वास्तुदोष निर्माण होतात. त्यामुळे आपण दक्षिण दिशेला कोणती रोपे लावणे टाळावे याविषयी 5 रोपांविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर पहिलं रोप आहे ते तुळशीचं रोप आपण कधीही दक्षिण दिशेला लावू नये. दुसरं आहे ती शमी नावाची वनस्पती, शमीचे झाड जे गणपतीमध्ये आपण गणपतीला वाहतो तर ती शमी, ते शमीचे झाडसुद्धा आपण दक्षिण दिशेला कधीच लावायचं नाही आहे. तसंच रोजमेरीचं एक वनस्पती आता मिळते, ती रोजमेरीची वनस्पतीसुद्धा आपण दक्षिण दिशेला लावायचं नाही आहे. तसंच आपण आवडीनं मनी प्लांट आपल्या घरात लावतो, तो मनी प्लांटसुद्धा आपल्या वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशेला असू नये. तसेच केळीचं झाडसुद्धा आपण कधीही दक्षिण दिशेला लावायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवावी.
आपण जर पाहिलं तर वास्तुशास्त्रानुसार ही चार रोपे दक्षिण दिशेला लावणे टाळले पाहिजे. यामुळे तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. पुण्याहून मी प्राची केदारी, News18 Lokmat.